shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सोळा मे म्हणजे शुक्रवारी आली आहे sankashti chaturthi. हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव मानला जातो. असे म्हटले जाते की जर भगवान गणेशाची नियमित पूजा केली तर जीवनातील संकट कमी होतात आणि सुख समृद्धी येते. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची chaturthi तिथी शुक्रवारी सोळा मे रोजी पहाटे चार वाजून तीन मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी शनिवारी सतरा मे रोजी पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीनुसार सोळा मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाईल. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या मनाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपतीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण गणपती बाप्पाच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळेस पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारची संकट येत नाही आणि त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं. त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ते आपल्याला अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि गणपती बाप्पांच्या चरणावरती दुर्वाची जोडी जी आहे ती अर्पण करायची. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तिळाचे लाडू दाखवू शकतात किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर रात्री चंद्रोदयाच्या वेळेस चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांची पूजा करायची, त्यांना जल अर्पण करायचं आहे आणि चंद्र पाहिल्यानंतरच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांकडे करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपण कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. या उपायाकरता आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू छान पिवळं असावं, त्याचबरोबर कुठेही डागळलेलं नसावं, एकदम छान असं आपल्याला एक लिंबू घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेन सुद्धा घ्यायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तर त्या लिंबूवर आपल्याला जो लाल पेन आहे त्याने आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती मनोभावे आपल्याला त्या लिंबावर लिहायची आहे. आता हे लिंबू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्याचा जपसुद्धा करायचा. ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही गणपती बाप्पांना बोलायची आणि त्यानंतर देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटो किंवा मूर्तीच्या मागे आपल्याला हे लिंबू जे आहे ते ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की मागेच ठेवायचं आहे, पुढे ठेवायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपण जी लिंबूवर इच्छा लिहिली ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे.
आता हे लिंबू जे आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या मागे ठेवले ते संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे आहे आणि देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ते लिंबू तिकडनं उचलायचं आहे. आणि आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल, तिथे आपल्याला घेऊन जायचं आहे आणि हे लिंबू जे पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.